घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता सगळ्यांच्या पसंतीस पडत आहे. चला तर आज जाणून घेऊया या मालिकेतील कलाकार इथे येण्याआधी नेमके काय करत होते. सर्वप्रथम या मालिकेतील छोटी कलाकार म्हणजे आरोही सांबारे. हिला तुम्ही नवा गडी नवा राज्य, त्यासोबत मुलगी झाली हो या मालिकेमध्ये पाहिलेलं असेल. ही सध्या 10 वर्षाची आहे व आपल्या शिक्षणासोबत करिअरसुद्धा उत्तम प्रकारे पार पाडत आहे. त्यानंतर या मालिकेतील दुसऱ्या क्रमांकावर आहे भाग्यश्री दळवी, जिला तुम्ही दार उघड बाई या मालिकेमध्ये आधी पाहिलेलं होतं. ही सध्या 24 वर्षाची आहे व हिने सुद्धा अनेक नाटकांमध्ये काम केलेलं आहे. या मालिकेमध्ये ती निकिताची भूमिका साकारत होती. आता या मालिकेतील नंतर कलाकार आहे भक्ती देसाई, जिला शर्वरी रणदिवे म्हणून तुम्ही ओळखता. तिने अरुंधती, चंद्रविलास, त्यासोबत थिंकिस्तान या मालिकेमध्ये आणि नाटकांमध्ये काम केलेलं आहे. आता या मालिकेतील मुख्य कलाकार म्हणजेच उदय नेने. याला तुम्ही सिंगम 2मध्ये पाहिलेलं असणार. त्यासोबत हसी तो फसी या हिंदी चित्रपटापासून त्याने आपल्या करिअरची सुरुवात केली आणि त्यासोबत सत्यमेव जयते या मूवीमध्ये सुद्धा त्याने काम केलेले आहे. आता या मालिकेतील आशुतोष पचकी याला कुठल्याही ओळखीची गरज नाही. याला तुम्ही बबड्या म्हणून ओळखतात. अगबाई सासूबाई या मालिकेमध्ये त्याने बबड्याची भूमिका साकारली होती. शिवाय त्याचा नुकताच शहीद हा चित्रपटसुद्धा रिलीज झालेला असून त्याने अनेक नाटकांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. आता या मालिकेतील सविता प्रभुणे यांना तुम्ही पवित्र रिश्तामध्ये अर्चनाच्या आईच्या भूमिकामध्ये पाहिलेलं होतं. त्यासोबत त्यांनी करंट या मूवीपासून आपल्या करिअरची सुरुवात केलेली होती. त्यासोबत स्वाभिमान व अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलेले आहे. त्यानंतर या मालिकेतील ऐश्वर्या म्हणजेच प्रतीक्षा मुनगेकर हिला तुम्ही सोनी लाईव्हवरील क्राईम पेट्रोल या सिरीजमध्ये पाहिलेलं होतं. त्यासोबत तिने मुलगी झाली हो या मालिकेमध्ये सुद्धा उत्तम अभिनय साकारलेला होता. आता या मालिकेतील मुख्य कलाकार म्हणजे सुमित पुसवदे. याला तुम्ही बाळूमामाच्या नावानं चांगभलं, त्यासोबत स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमध्ये सुद्धा त्याने याआधी काम केलेलं आहे. त्यानंतर बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेला निरोप घेऊन त्याने या मालिकेमध्ये प्रवेश केला. आता या मालिकेतील मुख्य कलाकार म्हणजेच रेश्मा शिंदे. हिने अनेक मालिकांमध्ये काम केलेले असून तिने रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकारलेली होती. त्यासोबत नांदा सौख्य भरे या मालिकेमध्ये सुद्धा तिने उत्तम अभिनय साकारलेला होता. केसरी नंदन या चित्रपटामध्ये सुद्धा तिने काम केलेलं आहे.